राजमा रस्सा बनवण्यासाठी रात्रीच राजमा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि भिजत घालून ठेवला. सकाळी उठल्यानंतर हा राजमा असा डबल फुगलेला आहे छान. तर आता या राजमाला आपण डायरेक्ट कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. आपण याला कुकरला लावून घेणार आहोत. स्वच्छ त्याला 2-3 वेळा धुवून घेतलेलाच आहे, त्याच्यामुळे मी तो डायरेक्ट कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते. कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचा. त्याच्यामध्ये राजमाच्या वरती अर्धा इंच पाणी येईल एवढं पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. मिठाने हा राजमा पटकन शिजतो. तरी देखील आपल्याला त्याच्या 5 शिट्ट्या घ्यायच्यात मोठ्या गॅसवरती. तो कुकरला लावला आहे. आता मी 5 शिट्ट्या होईपर्यंत दुसरी तयारी करते. तर वाटणासाठी मी घेतले 3 लाल टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, 1 कांदा, 6-7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं. ते मी वाटून घेतलं आहे. आता कढई ठेवली, कढईमध्ये 2 पळी तेल घालती. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आपण 4-5 हिरव्या मिरच्या मी त्याच्यामध्ये तळून घेते. आता या हिरव्या मिरच्यांना मी मधोमध कापून घेतलेला आहे. राजमामध्ये आपण नंतर तडका घालतो, त्याच्याऐवजी हा तडक्याचा फ्लेवर अगोदरच ह्या तेलामध्ये उतरतो आणि ही जी मिरची आहे ती आपण नंतर त्याच्यामध्ये राजमामध्ये खाऊ शकतो. तर आता याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये मी हे वाटण घालून घेतलं. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता या वाटणामध्येच मी बाकीचे काही मसाले घालणार आहेत. तर मी आत्ता दाखवली ती धना पावडर मी घरीच केलेली आहे, ज्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. धना पावडर 2 छोटे चमचे मी घातलेत. धना पावडर थोडी जास्त घालायची. हळद पावडर छोटा अर्धा चमचा, लाल तिखट 2 छोटे चमचे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. अगोदर आपण याच्यामध्ये मिरच्या तळून घेतल्यात, त्याचा देखील तिखट फ्लेवर तेलामध्ये आहेच. अर्धा छोटा चमचा मी गरम मसाला देखील घालून घेतला लगेच, तो तुम्ही नंतर देखील घालू शकता. आता इथे एक चमचाभर कसुरी मेथी घेतली, जी मी हातावरती चोळून या फोडणीमध्येच घालून घेते. फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आपल्याला, ही छान अशी परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. आता जे टोमॅटो आहे ते पटकन गळण्यासाठी, चांगलं शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. फोडणी एकदा मीठ घातल्यानंतर परत एकदा चांगली मिक्स करून घेऊया.
आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं म्हणजे वाटण आपलं चांगलं परतलं जाईल. परत एकदा 1-1.5 मिनिटानंतर मी ही फोडणी परत एकदा हलवून घेते. हलवून घ्यायची आणि अजून चांगली शिजलेली नाही आहे, तेल चांगलं सुटलेलं नाही वाटणाला, म्हणून परत एकदा झाकण ठेवते अजून मिनिटभर. आता तोपर्यंत मी इकडे कुकर थंड झालेला आहे, तो काढून घेतला आहे. राजमाचा डबा काढून घेतला आणि आता मी तुम्हाला राजमा किती शिजलेला आहे छान ते दाखवते. 5 शिट्ट्या मी मोठ्या गॅसवरती घेतलेल्या आहेत. हे पहा, एकदम छान असा मऊसूत शिजला गेलेला आहे. दाबल्यानंतर लगेचच त्याचं पीठ झालं. छान असा शिजलेला आहे. तर आता चला वाटण एकदा चेक करूयात. वाटणाला मला 2 ते 2.5 मिनिट लागलेले आहेत. मंद ते मध्यम आचेवरती वाटण चांगलं परतून घेतलं म्हणजे आपला जो हा राजमा रस्सा आहे त्याची चव एकदम भन्नाट होते. तर आता आपल्याला राजमाचा रस्सा करायचा आहे थोडासा. त्याच्यासाठी मी कढईमध्ये वाटण चांगलं परतल्यानंतर एक ग्लासभर पाणी घातलं आहे. ग्लासभर पाणी घालताना ते ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं त्याच्यामध्येच घातलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे उरलं सुरलं वाटण असेल ते देखील निघून येईल. आता जो रस्सा आपला आहे कढईमध्ये त्याला आपल्याला चांगला उकळी येऊ द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी अर्धवट झाकण ठेवलं आहे, जेणेकरून लवकर उकळी फुटावी. उकळी फुटल्यानंतरच आपल्याला राजमा पाण्यासह त्याच्यामध्ये घालायचा आहे. कधीही कडधान्य थंड पाण्यामध्ये घालायचे नाही, जरी ते चांगले शिजलेले असतील तरी देखील ते नंतर कडक होतात. चवीनुसार मीठ घातलंय. मीठ घालताना राजमामध्ये देखील मीठ घातलेलं आहे, वाटणामध्ये देखील आपण थोडंसं मीठ घातलं होतं, याचा विचार करून मीठ घातलं आहे. याला चांगली उकळी आणायची. मस्त उकळी आली की अजून 2-3 मिनिट मंद आचेवर शिजून द्यायचा. मस्त राजमा रस्सा गरमागरम तुम्ही चपाती, फुलके, नान, रोटी आणि मस्त भातासोबत देखील खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, कारण एका लाईकने मोटिवेशन भेटतं नवीन नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी. तर चला आपली नेहमीची टॅगलाईन, सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि golden food recipes and व्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. चालणं हा अतिशय सोपा आणि झटपट होणारा व्यायाम आहे, नक्कीच करा.